भारतीय धम्म संघाच्या पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्त जाहीर धम्मदेसना आयोजित केली आहे, अशी माहिती भारतीय धम्म संघाचे अध्यक्ष प्राध्यापक अशोक चोकाककर यांनी पत्रकार परिषदेत दिली. मंगळवारी तीस डिसेंबर रोजी राजर्षी शाहू स्मारक भवनमध्ये हा कार्यक्रम होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या विज्ञानवादी, लोकशाहीवादी आणि मानव कल्याणी धम्माचा प्रचार तसंच प्रसार करण्याच्या उद्देशानं तीस डिसेंबर दोन हजार एक रोजी कोल्हापुरात भारतीय धम्म संघाची स्थापना करण्यात आली होती. या भारतीय धम्म संघाच्या वतीनं विविध विषयांवर धम्मदेसनांचा अखंड उपक्रम राबवण्यात येतोय. आतापर्यंत दोनशे चव्वेचाळीस धम्मदेसना संचलित केल्या आहेत. येत्या मंगळवारी तीस डिसेंबर रोजी या धम्मसंघांचा पंचविसावा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन साजरा होतोय. यानिमित्त जाहीर धम्मदेसना आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती भारतीय धम्म संघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक चोकाककर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक भवन इथं सायंकाळी हा उपक्रम होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. चित्रकार मोगलान श्रावस्ती हे प्रमुख पाहुणे तर धम्मदेशक प्राध्यापिका आशालता कांबळे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, असं त्यांनी सांगितलं. या धम्मदेसना उपक्रमावेळी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत कुरणे, सचिव कपूर, महाबोधी पद्माकर, मोहन भोसले, अण्णा कांबळे, प्रकाश मालेकर उपस्थित होते.